काही दिवसांपूर्वी मनमाड नजीकचा पूल पडल्या कारणानं नगर मनमाड रोडवरील सर्व वाहतूक नांदगावच्या दिशेने वळवली आहे. मात्र या रोडवर गाड्यांची गर्दी असते, त्यातच नगरसूल रेल्वे गेटवर आल्यावर तेथे दिवसभरातून अनेक वेळा रेल्वे गाड्या जात असल्यामुळे अर्धा तास पाऊण तास गेट बंद असल्या कारणाने सर्व गाड्यांना लाईनमध्ये थांबावं लागतं. यामध्ये ट्रॅफिक जाम झाल्यामुळे सरकारी अधिकारी तसंच इमर्जन्सी वाहने जाण्याची अडचण निर्माण होते. त्यामुळे येवला प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी नगरसूल रेल्वे गेट वाहतूक कोंडीबाबत रेल्वे विभागाशी समन्वय साधणार असल्याचं सांगितलं.
मनमाड येथील रेल्वे पूल वळवण्यात आली आहे. त्यामुळे नगरसूल येवला या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून येते. विशेषतः रेल्वे गेट परिसरामध्ये बऱ्याच वेळा वाहतूक कोंडीची समस्या आहे. यासाठी रेल रेल्वे विभागाशी समन्वय साधून काही करता येईल का, या हे हा एक प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस विभागाशी संपर्क करून कायमस्वरूपी तिथं कर्मचारी नेमणूक करण्यासाठीच्या सूचना सिटी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना देण्यात आलेल्या आहेत.
रेल्वे गेटचा वाहतूक कोंडी प्रश्न मार्गी लागणार आहे. त्याचप्रमाणे येवला शहर पोलीस स्टेशन येथे तातडीने पोलिसांची नियुक्ती करण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.